नगर परिषदेकडून सर्व गणेश मंडळांना आव्हान. स्वच्छ व सुंदर, प्रदूषणमुक्त आपले शहर करण्याकरिता श्रीच्या पूजेचे साहित्य निर्मूल्य संकलन वाहनात टाकावे.
अ, नमस्कार, मी प्रवीण मंगनाळे, माजी वसुंधरा नोडल अधिकारी. आज आपल्या अ, गणेश विसर्जनानिमित्त हदगाव नगर परिषदेच्या वतीने निर्माल्य संकलन रथ हा तयार करण्यात आलेला आहे. या रथाच्या माध्यमातून अकरा दहा दिवसामध्ये ज्या गणेश मंडळापाशी दुर्वा, बेल, फूल, हार हे पूजेचे साहित्य जे अर्पण केलेलं आहे ते नदीपात्रामध्ये टाकून जलप्रदूषण टाळून त्या अ, पदार्थांपासून त्यांच्यापासून जैविक खताची निर्मिती करून एक अ, प्रद अ, प्रदूषणमुक्त संदेश देण्यासाठी नगर परिषद हदगावच्या वतीने हा पुढाकार घेऊन निर, अ, निर्माल्य संकलन रथ तयार करण्यात आलेला आहे. आमचे कर्मचारी याच्या सोबत असून प्रत्येक गणेश मंडळापाशी जाऊन त्यांनी ते निर्माल्य संकलन करतील आणि त्यापासून खत निर्मिती होईल. सर्व गणेश मंडळांना, घरगुती गणेश मंडळ, सार्वजनिक गणेश मंडळ यांना विनंती आहे नगर परिषद हदगावच्या वतीने की आपल्या गणेश मंडळाजवळील अ, सगळे सर्व पूजेचे साहित्य आमच्या निर्माल्य संकलन वाहनामध्ये द्यावे. शहरातील होणारे प्रदूषण, अ, कचरा आणि नदीपात्राचे होणारे प्रदूषण टाळावे. त्या संकलनाच्या माध्यमातून जैविक खत निर्मिती करण्यात येईल. सर्व गणेश मंडळाला पुन्हा एकदा विनंती आहे की या निर्माल्य संकलन वाहनामध्ये आपल्या गणेश मंडळाजवळील सर्व निर्माल्य संकलित करण्यासाठी मदत करावी.